Welcome dahaviमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, तीस दिवसात दहावीचा अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा आणि त्यासाठी आपल्या मनाची मदत कशी घ्यायची याचं व्याख्यान आपण ऐकतो आहोत. रायगड चौकातील मनपाच्या माध्यमिक विद्यालयात दिलेलं हे व्याख्यान आपण ऐकत आहोत.
आपल्याला नकळत अशा गोष्टी होतात. आपण नकळतच आपल्या पायावर अशी कुऱ्हाड मारून घेत असतो की आपलं हे जे मन आहे या मनाला खरं आणि खोटं यातला फरक कळत नसतो. प्रत्येक गोष्ट त्याला खरी वाटत असते. आता समजा या दोन विद्यार्थिनी आहे, या दोघी शेजारी शेजारी राहतात. आता परीक्षेचे दिवस चालू आहे, परीक्षेच्या वेळी सगळेजण अभ्यास करतात. तसं ही मुलगी पण अभ्यास करत होती. हिने ही रात्री पाहिला अकरा वाजता तिच्या घरामध्ये तिच्या खोलीमध्ये लाईट लागलेला तिला दिसला. म्हणजे दुसऱ्या दिवशी ही तिला भेटली, तेव्हा तिने तिला विचारलं, का गं म्हणे तू काल रात्री अभ्यास केला बराच वेळ? मग ही काय म्हणते, आपल्या सगळ्यांना प्रत्येक आपल्यापैकी प्रत्येकाला मी अभ्यास केलेला आहे असं सांगायची लाज वाटते आपल्याला. मी दोन तास अभ्यास केला, चार तास अभ्यास केला, मी रात्री जागरण करून अभ्यास केला असं सांगायची आपल्याला लाज वाटते, आपल्याला त्याच्यात कमीपणा वाटतो. पण ही कमीपणा वाटण्यासारखी गोष्ट आहे का? अभ्यास करणं ही सगळ्यात प्राऊड फील करणारी गोष्ट आहे, अभिमान वाटणारी गोष्ट आहे. आजपर्यंत जगामध्ये जेवढे लोक सक्सेस झालेले आहे ते सगळे अभ्यास करूनच झालेले आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर अभ्यास करण्याशिवाय गत्यंतर नाही. आणि अभ्यास करणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु आपल्या मनाला एक सवय लागली, अभ्यास झाला नाही झाला नाही. शा म्हणजे परीक्षेच्या वेळी जातो, पेपरला जरी विचारलं, एकमेकाला विचारतात अरे अभ्यास झालाय का, आपण सहज करतो म्हणतो नाही माझा अभ्यास नाही झाला. आता बघा, ज्यावेळेस ही विद्यार्थिनी तिला विचारते की अभ्यास झालेला आहे का किंवा तू अभ्यास केला होता, ही काय म्हणते नेहमीच्या आपल्या सगळ्यांच्या पद्धतीत, नाही ग काल काही अभ्यास झाला नाही, काल आमच्या घरी पाहुणे आले होते, किंवा आमच्या घरी टीव्ही चालू होता, किंवा आणखी म्हणजे लाईट चालू होता आणि मी झोपून गेले होते, मी अभ्यास केला नाही असं ही म्हणते. आता हिला माहित आहे की खोटं बोलतोय, परीक्षेच्या दिवसात कोणी अभ्यास करणार नाही का. परंतु ही जेव्हा म्हणते की मी अभ्यास केला नाही, माझा अभ्यास झाला नाही, त्यावेळेस तिच्या मेंदूला अशी सूचना जाते की या विद्यार्थिनीने दोन तास जो अभ्यास केलेला आहे तो तिच्या दृष्टीने काहीही उपयोगाचा नाही. समजा सायन्सचा इलेक्ट्रिसिटीचा धडा तिने वाचलाय, दोन तास वाचलाय, चांगला वाचलाय, परंतु तिच्या मेंदूला अशी सूचना गेली की हिने जो अभ्यास केलेला आहे तो तिच्या काही कामाचा नाही, काही उपयोगाचा नाही. आपल्या प्रत्येकाच्या मेंदूमध्ये वेगवेगळे कप्पे असतात, म्हणजे गणितासाठी वेगळा कप्पा, भाषेसाठी वेगळा कप्पा, चित्रांसाठी वेगळा कप्पा, आणि आपल्या मेंदूमध्ये एक डस्टबिन सुद्धा असते.
तर मेंदू काय करतो की हिने जो दोन तासाचा अभ्यास केलेला आहे तो त्या डस्टबिनला टाकून देतो, कारण त्याला समजलंय की हा अभ्यास काही कामाचा नाही, का उपयोगाचा नाही, हिने टाइमपास म्हणून तो अभ्यास केलेला आहे. आता परीक्षेच्या वेळी जेव्हा प्रश्नपत्रिका हातात मिळते, इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न येतो, त्यावेळेस या मुलीला आठवतं की अरे आपण एक दिवस तर खूप अभ्यास केलेला आहे, हा धडा तर खूप वाचलेला आहे. परंतु मेंदूने तो सगळा अभ्यास डस्टबिनला टाकून दिल्यामुळे तिला त्यातला काही एक शब्द सुद्धा आठवत नाही, काहीच आठवत नाही. तिला फक्त एवढंच आठवतं की मी अभ्यास केलेला आहे, त्या धड्याचं शीर्षक आठवतं आणि अभ्यास केला एवढंच आठवतं, पण त्यातलं काहीच म्हणजे ना सुरुवात आठवत, ना मध्य आठवत, ना काही आठवत. साधी गोष्ट, ती सहज जाते, तिला विचारलं अभ्यास झाला का, ही म्हटली मी अभ्यास केलेला नाही. मेंदूला समजलं की अभ्यास काही कामाचा. म्हणजे इतकं अनवधानाने आपण खोटं बोलतो, परंतु त्याचा परिणाम असा होतो की आपण जो अभ्यास केलेला आहे परीक्षेच्या वेळी सुद्धा तुम्हाला अनुभव आला असेल, तुम्ही अभ्यास करूनच जाता, पण जर एखाद्याने विचारलं, आपण म्हणतो अभ्यास केलेला नाही, त्या एवढ्या एका वाक्याने तुम्ही जेवढा अभ्यास केलेला असतो ते डायरेक्ट पुसट पुसट होतो. आणि तुम्ही जे जितकं जास्त वेळा म्हणाल ना माझा अभ्यास झाला नाही, मी अभ्यास केला नाही, तर तुम्ही सगळा केलेला अभ्यास तुमचा वाया जातो, लक्षातच राहत नाही. लक्षात राहत नाही म्हणजे तुम्हाला त्यावेळी ते आठवत. तर त्याच्यावर काय उपाय? आता समजा हिने हिला विचारलं की का तुझा अभ्यास झाला, मग हिने जर तिला उत्तर दिलं की तू कधी पाहिलं, मग ही म्हणाल मी रात्री अकरा वाजता पाहिलं. मग हिने सांगितलं की मी एक वाजेपर्यंत अभ्यास केला, काल मी इलेक्ट्रिसिटीचा धडा वाचला, खूप चांगला धडा झाला, माझा तो लक्षात राहिला आहे आणि परीक्षेत मी तो अगदी मस्तपैकी लिहिणार पण आहे. आता हिने जर असं उत्तर दिलं तर ही काही तिचा अभ्यास काढून घेणार आहे का, किंवा तिच्या अभ्यासाला काही नजर लागणार आहे का? परंतु ही जेव्हा म्हणते की मी अभ्यास केलेला आहे, माझ्या तो लक्षात राहिलेला आहे आणि परीक्षेत मी तो लिहिणार आहे, तेव्हा मेंदूला अशी सूचना जाते की या विद्यार्थिनीने हा जो अभ्यास केलेला आहे हा तिला तिच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे, महत्वाचा आहे आणि तो तिला कधीतरी लागणार आहे आणि ती तो परत विचारणार पण आहे. मग ते अशा ठिकाणी ठेवतो की ज्यावेळेस तुम्हाला थोडी त्याची क्ल्यू लागला की संपूर्ण धडा आठवतो, संपूर्ण त्याच्यात काय वाचलेलं आहे ते आठवतो. म्हणजे लक्षात घ्या, साधी गोष्ट, जीवनामध्ये खोटं कधीच बोलू नका आणि आपल्या मनाशी तर मुळीच बोलू नका, कारण आपलं एवढं नुकसान होतं हे आपल्याला माहीतच नसतं. सहजगत्या आपली एक सवय लागलेली असते. म्हणजे ह्या अशा गोष्टी असतात की मेंदूच्या किंवा मनाच्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात आणि आपण जे केलेलं काम आहे, आपण जो केलेला अभ्यास आहे त्याच्यावर पाणी फिरतं. त्याच्या उलट मेंदू मनाकडून अभ्यास करून घ्यायचा, लक्षात ठेवून घ्यायचं. तर त्याची जी ट्रिक आहे ती मी आता तुम्हाला सांगतो की अभ्यास करताना अभ्यास फक्त अर्धा अर्धा तासच करायचा. आता आजपासून तीस दिवस तुमच्या हातात आहे समजा, तर तुम्ही जर दररोज दोन दोन तास अभ्यास केला, दोन दोन तास घड्याळाचे, म्हणजे आता बघा दोन तासाचे मिनिटं होतात एकशे वीस मिनिट होतात.
तीस मिनिटं अभ्यास करायचा, दहा मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, परत तीस मिनिटं अभ्यास करायचा, दहा मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, पुन्हा तीस मिनिटं अभ्यास करायचा, दहा मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. म्हणजे चाळीस चाळीस चाळीसचे तीन ग्रुप झाले. परत एक अर्धा तास एक थोडासा ब्रेक घ्यायचा, जेवण करायचं काय असेल ते कारण पुन्हा दोन तास अभ्यास करायचा, तीस मिनिटाचा अभ्यास, दहा मिनिटाचा ब्रेक, तीस मिनिटाचा अभ्यास, दहा मिनिटाचा ब्रेक, तीस मिनिटाचा अभ्यास, दहा मिनिटाचा ब्रेक. म्हणजे सहा विषय जे तुमचे आहेत तर तुमचे दररोज सहा विषय होऊ शकतात, दररोज सहा विषय होऊ शकतात. आणि आता हे अभ्यास करताना काय करायचं, आता तीस दिवस तुमच्या ह्याच्यात राहिलेले हातात आहे, तर तीस दिवसामध्ये अभ्यास करताना तुम्हाला जे धडे येतात, प्रत्येक तुमचा तुमचा विषय घेतला, तुमचा सायन्स घ्या, समाजशास्त्र घ्या, मराठी, हिंदी, इंग्रजी सगळे विषय, तर या विषयाचे क्लासिफिकेशन करायचं. धडे जे आहेत त्या धड्यांमधले कुठले धडे आपल्याला येतात, कुठले धडे आपल्याला समजले आहेत, त्या धड्यांकडे आता लगेच लक्ष देऊ नका. जे येतं ते वाचू नका, जे समजलेलं नाही आणि जे अतिशय बिलकुलच समजलेलं नाही, जे बिलकुल अवघड आहे, तर त्यातल्या ज्या कन्सेप्ट आहे किंवा ते जे धडे आहेत ते तुम्ही समजून घ्या. आता ते समजून घेण्यासाठी तुमचे टीचर्स जे आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे शाळेतले टीचर्स, त्यांच्या इतकं उत्कृष्ट कोणी कोणीच नसतं. ते बेस्ट शिकवतात, त्यांना अनुभव असतो. मला जी काही अडचण आहे ती तुम्ही तुमच्या शिक्षकांना विचारा, तुम्ही जर कुठे ट्युशन लावले असेल तर तिथं विचारा. म्हणजे तुमच्या मनातली संकल्पना जी आहे, कन्सेप्ट आहे, ती क्लिअर करून घ्या. अभ्यास करणं म्हणजे काय असं माहिती आहे का, विषयात तो समजून घेणं, त्याची कन्सेप्ट समजून घेणं आणि ती तुमच्या भाषेमध्ये मांडणं. आता परीक्षेचा हा जो अभ्यास असतो हा म्हणजे फक्त अभ्यास करायचाच नसतो, तर आपल्याला तो लिहायचा सुद्धा असतो. त्यामुळे हे पेपर लिहिण्याची जी प्रॅक्टिस आहे, जी सवय आहे, ती सुद्धा तुम्हाला करावी लागेल आणि ती तुम्हाला तुमचा जो वेळ आहे त्या वेळेमध्येच करावी लागेल. आता पेपरची प्रॅक्टिस करताना समजा दोन तासाचा तुम्हाला जो वेळ असेल, काही पेपरला तीन तासाचा वेळ असेल, तर तेवढा वेळ लावून तुम्ही पेपर लिहायची सुरुवात करायची. घरी तुम्ही जर अशा प्रकारे प्रॅक्टिस केली तर तुमच्या वेळेमध्ये तुमचं लिहून होईल, तुमचा लेखनाचा स्पीड वाढेल आणि प्रत्येक वेळी लिहिणं, जेवढं लिहिणं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही जास्तीत जास्त लिहा तर तुमचा अभ्यास होतो. कारण ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस तो आपला, तुम्ही पाहिलं लिहिण्याचं महत्व किती, नुसतं एक शब्द लिहिला नव्याण्णव टक्के मार्क मिळते तर नव्याण्णव टक्के मार्क मिळतात. त्यामुळे लिहिण्याकडे पण प्रॅक्टिस करा आणि अशा पद्धतीने जर अभ्यास केला तर तुम्हाला तुम्ही जेवढे ठरवले आहे तेवढे मार्क निश्चित मिळू शकते. आता दोन शाळांमध्ये मी गेलो होतो तुमच्या कामाठवाड्याच्या शाळेत, त्या अभ्यास करताना झोप येते. हा हा काही मुलांचा मुलींचा प्रश्न असतो. तुमच्याकडे आहे का कोणी असं अभ्यास करताना झोप येते? एकटाच फक्त, मग बाकीचे जागे राहतात.
तर अभ्यास करताना झोप येते ते साहजिक आहे, कारण अभ्यास करणं हे कोणालाच आवडत नसतं, बरोबर. परंतु मार्क मिळवायचे, परीक्षेला बसायचं तर अभ्यास करावाच लागतो. तर ज्यावेळेस झोप येते त्यावेळेस काय करायचं, एक तर पहिली गोष्ट म्हणजे आता याच्या पुढचा जो अभ्यास करणार तुम्ही तीस दिवस चाळीस दिवस तो बसूनच करायचा, झोपून अभ्यास अजिबात करायचा नाही, कुठल्याही परिस्थितीत बसूनच करायचं. आणि व्यवस्थित जर तुम्ही बसले तर तुमच्या शरीराची जी अवस्था असते त्याच्यामुळे आपण जागे राहू शकतो. दुसरी गोष्ट, एवढं करूनही जर झोप यायला लागली तर उठायचं आणि थंड पाणी जरा डोळ्यावर वगैरे मारायचं, परत फ्रेश होतो आणि अभ्यास करा. आणि थोडंसं जर आपण चाललो, रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस अभ्यास करतो आपण एकटे असतो त्यावेळेस साहजिकच हे होतं, तर आपण मग थोडंसं इकडे तिकडे असं फिरलं तर चालतो. आणि हे करत असताना काय करा, समजा एखादा मुद्दा तुम्ही वाचला तर तो ना परत त्याच्या मनातल्या मनात रिपिटेशन करायचं. परीक्षेमध्ये जर जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर एक साधा आणि सोपा उपाय म्हणजे तुम्हाला जे समजलंय ते तुमच्या भाषेकडे तुमच्या भाषेमध्ये मांडा. म्हणजे समजा एकमेकाला जेव्हा तुम्ही समजून सांगता तर ती जशी भाषा तुम्ही वापरता तशीच भाषा पेपरमध्ये वापरा. पेपरमध्ये पुस्तकामध्ये पाठ केलेलं जसंच्या तसं मुळीच लिहू नका. घोकंपट्टी केलेलं कितीही ॲक्युरेट असलं, कितीही बरोबर असलं तर त्याला मार्क मिळत नाही. तुम्ही तुमच्या भाषेत जर लिहिलं तर त्याला मार्क मिळतात. त्यामुळे हे लक्षात घ्या, तुम्हाला समजलंय ना मग तुम्ही तुमच्या भाषेमध्ये मांडा. त्याच्यामध्ये ग्रुप स्टडीला खूप महत्व असतं, म्हणजे आपण एकमेकाला जर सांगितलं तर ते जास्त लक्षात राहतं. पण आता तुमचा दिवस एक तर कमी आहे, तुमच्या शाळेला पण सुट्टी लागेल, परंतु या तीस दिवसात जर तुम्ही ठरवलं, तुम्ही जर संकल्प केला, तुम्ही जर निश्चय केला तर तुमच्यापैकी प्रत्येकाला तुम्ही जेवढे ठरवलेले आहेत तेवढे मार्क निश्चित मिळतील. आता याच्याबाबत मी तुम्हाला अशी मदत करू शकतो की Vijay Golesar नावाचं चॅनल आहे यूट्यूबवर, ते चॅनल तुम्ही घरी गेल्यानंतर सबस्क्राईब करा. त्याच्यावर दहावीचा अभ्यास कसा करायचा याचं प्रत्येक याचं गायडन्स केलेलं आहे. गेल्या जवळजवळ सात आठ वर्षापासून मी आपल्या नाशिकमधल्या सगळ्या शाळांमधून जातो आणि गायडन्स करतो. तर जवळजवळ एक हजारपेक्षा असे अधिक विद्यार्थी आहेत की ज्यांना नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क मिळाले. हे सगळे जे विद्यार्थी आहेत ना, हे सगळे नव्वद टक्केपेक्षा जास्त. आपला जो एक संकल्प करायचा तो असा करायचा की समजा आपल्याला मार्क मिळवायचे पंच्याण्णव टक्के मी लिहिलेले आहे, तर त्यात असं लिहायचं, मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत मला म्हणजे आपलं नाव लिहायचं, तुम्ही जेवढे ठरवले तेवढे पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळालेले आहेत असं लिहायचं. वर्तमान काळात लिहायचं. आपण जर लिहिलं की मला मार्क मिळणार आहेत, आपलं मन एवढं भारी असतं, ते म्हणाल मिळवायचं ना, मग हे बारावीला देऊ याला मार्क, आपल्याला मिळवायचे, मग मिळालेले आहेत असं समजून जर आपण वागलो, मार्क मिळाल्यावर तुम्हाला जसा आनंद होईल तसा जर तुम्हाला झाला तर मग हे मन तुमचं इतकं शक्तिशाली आहे की ते तुम्हाला बरोबर गायडन्स करतं. तुमचा अभ्यास कसा करायचा, करू करून घ्यायचा ते होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जेवढं समजलेलं आहे, जेवढं तुम्हाला येतं तेच अतिशय व्यवस्थित करा. ते जरी केलं तरी ऐंशी पंच्याऐंशी टक्के मार्क निश्चित मिळू शकतात. जे विषय समजले नाहीत मग त्याच्यामध्ये खूप वेळ वाया घालवू नका. जेवढं येतं ना तेच फक्त चांगलं जर केलं, तेच आपल्या पद्धतीने लिहिलं तर तुम्हाला दहावीच्या या वार्षिक परीक्षेत भरपूर गुण मिळतील. तुम्हाला सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. टाळ्या वाजवू शकतो ना, टाळ्या वाजवू.
विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे याचं टार्गेट आहे तीन हजार सबस्क्रायबर. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सबस्क्राईब केलाच असेल, नसेल केला तर तो आत्ता सबस्क्राईब करा आणि आपल्या एका मित्राला हा व्हिडिओ निश्चित पाठवा.